डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
प्रथमतः सर्वांना जय भीम. परभणीमध्ये जे घटना घडली ती अतिशय वाईट घटना घडलेली आहे. परत पहिल्यांदा संविधानाची विटंबना झाली, नंतर एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी जो आपल्या स्वतः वकिली करत होता, म्हणजे याने ही विधीचा अभ्यास करत होता, त्यावेळेस त्याला संविधानाची विटंबना झाली म्हणून त्यामुळे तो ह्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. त्याला तिथून नेऊन आपल्याच पोलीस प्रशासनाने नेऊन मारहाण करून त्याचा जीव घालवलेला आहे. तर ही एकदम आपल्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी खूप वाईट घटना आहे. तर माझी सरकारला एक विनंती असेल की ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या सोमनाथ भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करून जीवे मारलेले आहे, तर त्या पोलीस कर्मचाऱ्यावरती सदोष गुन्हा दाखल करण्यात यावा ही विनंती.
सोमनाथ सूर्यवंशीची यांचा जातीचा उल्लेख का केला जाणून बुजून?
प्रशासनाला आंदोलन दाबायचं आहे का? जातीचा उल्लेख करायचा नसतो ना. सोमनाथ सूर्यवंशी जो आंदोलक होता, एकतर त्याच्या जातीचा उल्लेख करायला नाही पाहिजे होता प्रशासनाने. तुम्ही जातीचा उल्लेख करून तो आंदोलनापेक्षा वेगळा तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय, हे करायला नाही पाहिजे होतं. आंदोलन करणारा हा एका जातीचा नव्हता. तो आंदोलन कशासाठी करत होता? भारतीय संविधानाची विटंबना झाली यासाठी तो आंदोलन करत होता. तर तुम्ही त्या आंदोलनामध्ये तो सहभागी झाला म्हणून त्याला घेऊन जाताय, त्याला लाठीचार करताय, त्याला जीवे मारताय, हे अतिशय चुकीचं आहे. असं प्रशासनाने करायला नाही पाहिजे होतं. आणि मुळात भारतीय संविधानाची विटंबना झाल्यामुळे पूर्ण भारतीयांनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवायला पाहिजे होता. संविधान हे एका जातीचं किंवा एका व्यक्तीचं नाही, संविधान हे पूर्ण भारताचं आहे. तर आपण विचार केला तर मोजकी दोन तीन समाज हा रस्त्यावर दिसतोय, बाकीचा समाज हा झोपलेला घरात बसलेला दिसतोय. हे चुकीचं आहे. ज्या संविधानामुळे तुम्ही सुरक्षित आहात त्या संविधानासाठी जर तुम्ही रस्त्यावर उतरत नसाल तर हे अतिशय चुकीची बाब आहे.